नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त झटपट असे इन्स्टंट गुलाबजामुन कसे बनवायचे. एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे. या गुलाबजामुनसाठी आपण कुठलंही पीठ किंवा प्रीमिक्स, ना मैदा ना खवा ना मावा असं काहीच वापरत नाही आहे. अगदी घरात अवेलेबल असलेल्या फक्त तीनच साहित्यात करत आहोत. मस्त ज्यूसी असे हे गुलाबजाम तयार होतात. सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. मस्त ज्यूसी आणि सॉफ्ट असे गुलाबजामुन बनवण्यासाठी इथं मी दहा ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. ब्रेड घेताना आपल्याला तो व्हाईट ब्रेड घ्यायचा आहे आणि त्याच्या कडा ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं सगळ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथं अशा पद्धतीनं मी सगळ्या कडा सगळ्या ब्रेडच्या कडा आता कट करून घेतेय. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात गुलाबजाम बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही ब्रेडचं प्रमाण घेऊ शकता. तर इथं सगळ्या ब्रेडच्या कडा कट करून झाल्यात. आता हा ब्रेड आपल्याला अशा पद्धतीनं हातानं कुस्करून घ्यायचा आहे. तर इथं सगळ्या ब्रेडचा अगदी छान बारीक असा चुरा करून झालाय. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घालताना ते लागेल असं घालायचं, एकदम नाही घालायचं, नाही तर काय होतं की पटकन पातळ होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीनं थोडं थोडं पीठ घालून हा ब्रेड आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. ब्रेड मळताना तो आपण ज्या पद्धतीनं भाकरी मळतो तसं मळायचं, जेणेकरून त्याच्यातल्या गाठी वगैरे असतील तर त्या मोडल्या जातील आणि छान एकसारखं असं स्मूथ आपलं गुलाबजामचं पीठ तयार होईल. तर अशा पद्धतीनं मी थोडं थोडं दूध घालून हा ब्रेड चांगला एकजीव असा मळून घेणार आहे. तर इथं दूध घालताना ब्रेड मळताना तुम्ही बघू शकता, आपण भाकरी करताना ज्या पद्धतीनं भाकरी मळतो तशाच पद्धतीनं हे ब्रेडचं पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे छान एकसारखं असं आपलं पीठ तयार होईल, यामध्ये कुठेही गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. तर अशा पद्धतीनं अगदी लागेल असं दूध घालून हा ब्रेड मी चांगला एकसारखा मळून घेतलाय. यामध्ये आता बिलकुल गाठी वगैरे राहिलेल्या नाहीयेत. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. बाजारात जे डेअरी व्हाईटनर मिळतं तेच मी वापरलेलं आहे. मिल्क पावडर घातल्यानंतरही हा ब्रेड आपल्याला पुन्हा चांगला मळून घ्यायचा आहे. आवश्यकता वाटली तर थोडंसं दूध घालायचं आणि छान एकसारखा असा हा ब्रेड आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मिल्क पावडर घातल्यानंतरही मी चांगलं छान असं हे पीठ मळून घेतलंय. मस्त सॉफ्ट असं हे गुलाबजामचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. वरून थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. गुलाबजामचं पीठ मळून झालंय. आता एका भांड्यामध्ये आपल्याला पाक करण्यासाठी ठेवायचा आहे. त्यासाठी मी इथं एक वाटीभर साखर घेतली आहे. त्यामध्ये साधारणपणे एक ग्लास इतकं पाणी घातलंय आणि आता आपल्याला याचा पाक करायला ठेवायचा आहे. एका साईडला गुलाबजामचा पाक शिजतोय तोपर्यंत आपण दुसरीकडे या पिठाचे छान एकसारखे असे गोळे करून घेणार आहोत. अगदी फटाफट गोळे तयार होतात. तर इकडे साखर विरघळल्यानंतर सहा सात मिनिटं आपला हा पाक चांगला शिजलाय. गुलाबजामसाठी जसा आपल्याला थोडासा चिकट पाक हवा असतो तसाच तयार करायचा आहे. तर इथं पाक बनवून तयार आहे, साईडला ठेवून देऊया.
यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर घालायची आहे, जेणेकरून याला स्वाद छान येतो. सगळे पिठाचे गोळे बनवून तयार आहेत. आता लगेचच हे गोळे सगळे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल मध्यम गरम आहे आणि मंद आचेवर हे सगळे गुलाबजामुन आपल्याला एकसारखं हलवत मस्त ब्राऊन रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत. गुलाबजाम फ्राय करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. जर हाय फ्लेम असेल तर काय होतं की वरून गुलाबजाम पटकन करपले जातात आणि आतून पीठ तसंच तयार राहतं. त्यामुळे इथं महत्त्वाची टिप, गुलाबजाम फ्राय करताना गॅसची फ्लेम एकदम लो किंवा बारीक कमी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं गुलाबजाम फ्राय करताना ते एकसारखे हलवायचे, म्हणजे सगळीकडनं त्याला छान एकसारखा असा रंग येतो. तर इथं बघू शकता एकसारख्या रंगावर गुलाबजामची पहिली बॅच अगदी चांगली फ्राय करून झालेली आहे. रंगही बघू शकता, अगदी मस्त रंग आलाय, एकसारखा रंग आलाय. काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपल्याला दुसरी बॅच देखील फ्राय करून घ्यायची आहे. तर इथं मस्त असे सगळे गुलाबजाम छान एकसारख्या रंगावर फ्राय झालेले आहेत. लगेचच पाकात घालून घेऊया. यावर गार्निशिंगसाठी मी वरून बदामाचे काप घातलेले आहेत, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपण ऑलरेडी वेलची पावडर पाकामध्ये टाकलेली आहेच. आता झाकण ठेवून हे आपल्याला दोन तास असेच मुरवत ठेवायचे आहेत. तर इथं गुलाबजाम पाकात मुरवत ठेवून दोन तीन तास झालेले आहेत. गुलाबजामही चांगले मुरलेले आहेत. आता लगेचच आपल्याला हे सर्व करायचे आहेत. तर या पद्धतीनं हे अगदी झटपट तयार होणारे, कमीत कमी साहित्यात कमीत कमी खर्चात तयार होणारे असे हे ब्रेडचे गुलाबजामुन एकदा नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला नक्की आवडतील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनेल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.